मित्रांनो, आमच्या इकडे जून जुलैसारखा सतत पाऊस पडतोय, बघू शकतात. पाठीमागे माझ्या भरपूर पाणी आलेलं आहे. आता आपल्याला वाट बघायची आहे ती फक्त खेकडे पकडायची. बघूया आता आपल्याला खेकडे भेटतात की नाही. आता जाळी टाकणार आहोत आपण, बघूया. पाणी बघू शकतात, पूर्ण खदूळ झालेलं पाणी आहे. बघा, बघू शकतात केवढं पाणी आलेलं आहे. असं वाटतं जून जुलैसारखा महिना लागलेला आहे. आणि मित्रांनो, पाऊस पडला की ओढ लागते ती म्हणजे चढणीचे मासे पकडायची आणि कुर्ले खायचे, म्हणजे खेकडे पकडायची. त्यासाठी आता आपण जाणार आहोत खेकडे पकडायला. बघू शकतात मित्रांनो, आपण जाळी टाकलेली आहोत. आता काढून बघूया खेकडा भेटला की नाही तो.
क्या भाई, बॅटिंग आहेस ना?
बघू शकतात मित्रांनो, खेकडा भेटलेला आहे.
हा,
हा बघा केवढा मोठा खेकडा आहे. मित्रांनो, जे आपण मगाशी जाळा काढला त्या जाळ्यामध्ये हा खेकडा भेटलेला आहे, बघू शकतात.
आता पण.
आणि या वर्षीचा हा पहिलाच खेकडा आहे. आणि आता आपण तो डब्यामध्ये टाकणार आहोत. मित्रांनो, अशा प्रकारे जाळं असतं गोल, आणि याला आपण हे आतडं बांधतो मोरीचं नाहीतर कोंबडीचं, आणि ते नदीमध्ये टाकतो, मग ते खायला खेकडे येतात. बघू शकतात, अशा प्रकारे जाळं असतं. मित्रांनो, अशा प्रकारे आमच्याकडे अशी आखी आहेत. आमच्याकडे कडे याला आखी म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट्समध्ये सांगा. हे बघा, भरपूर आहेत आखी आमच्याकडे, बघू शकतात. मित्रांनो, मगाशी तुम्ही बघितलात जाळ्यातले खेकडे आपण पकडले, आमच्या होळात भेटलेत, बघू शकतात. आणि हा खेकडा अशा प्रकारे याचा एक डेंगा जाळा जाळ्यात जाळ्यामध्ये अडकून मोडला आहे, बघू शकतात. आणि आम्हाला डब्यात बघू शकतात तुम्ही केवढे खेकडे भेटलेत.